नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे आगामी काही काळामध्ये पोलीस भरती या ठिकाणी होणार आहे आणि आगामी काही काळामध्ये म्हणजे फेब्रुवारीनंतरच या ठिकाणी पोलीस भरतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे अशी या ठिकाणी माहिती आहे, अपडेट आहे. आणि पावसाळ्यापूर्वी हे सर्व भरती प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे अशी आखणी यांनी केलेली आहे असं सुद्धा या बातमीमध्ये सांगण्यात येत आहे. त्या कारणामुळे जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत किंवा ज्यांना पोलीस भरती करायची आहे त्यांनी तयारीला या ठिकाणी लागणं हे महत्त्वाचं असणार आहे. ही गोष्ट समजून घ्या. लेखी परीक्षा असेल किंवा तुमची शारीरिक परीक्षा असेल यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं आवश्यक आहे. या ठिकाणी बघा, त्यांनी बातमी दिलेली आहे, पोलीस भरती मोठी बातमी, राज्यात फेब्रुवारीनंतर 10,000 पोलिसांची भरती या ठिकाणी होणार आहे. गृह विभागाकडून पावसाळ्यापूर्वीचे या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. वाढती लोकसंख्या आहे, वाढतं गुन्ह्याचं प्रमाण आहे आणि जो काही गुन्हा झालेला आहे त्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांची अपुरी संख्या आहे, त्याला वेळ लागत आहे. त्या कारणामुळे असे सर्व विषय यांनी यामध्ये मांडलेले आहेत. आणि जे मागणीपत्र आहे, डिसेंबर अखेरीस पोलीस दलामध्ये किती जागा रिक्त होणार आहेत याची माहितीसुद्धा यांनी मागितलेली आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी ही भरती होणार आहे. ही सर्व माहिती दिलेली आहे. लेटेस्ट अपडेट आहे, 28 जानेवारीची अपडेट आहे. त्या कारणामुळे आपण जे सांगितलेलं आहे आशय, तो हा आशय असाच असणार आहे की पोलिसांची अपुरी संख्या आहे, त्या कारणामुळे या ठिकाणी पोलीस भरती करणं आवश्यक असणार आहे असं या बातमीचा आशय असणार आहे. त्यानंतर गुन्ह्यात वाढ होत आहे, 10 ते 15% गुन्ह्यात वाढ झालेली आहे, काही प्रमाणात गुन्हे वाढलेले आहेत असं यांनी सांगितलेलं आहे या माहितीपत्रकामध्ये. जसंच्या तसं तुम्हाला वाचून सांगणार नाही मी, परंतु एकच आशय आहे, भरती या ठिकाणी होणार आहे. आणि जवळपास यांनी पुन्हा काय सांगितलेलं आहे की मागील वेळी 17,000 पोलीस पदांसाठी राज्यभरातून तब्बल 18 लाखांपर्यंत अर्ज आले होते. याचा अर्थ बेरोजगारीचं प्रमाण खूप जास्त आहे, तुम्हाला जास्त मेहनत घ्यावी लागेल, शारीरिक चाचणीसाठी सुद्धा जास्त मेहनत घ्यावी लागेल. आणि नेमकी ही कॉम्पिटिशन कशामुळे वाढलेली आहे किंवा मग याचे कारणं काय आहेत किंवा मग या पोलीस भरतीवर ज्यांचा हक्क असतो ते विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्शन होत नाही, त्यांचं बाकीच्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होते आणि त्यासाठी त्यामुळे पोलीस प्रशासन कसं कमजोर होते यासाठी एक स्पेशल व्हिडिओसुद्धा आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बघा. आणि त्यानंतर लेखी परीक्षा जी असते तुमची, तर लेखी परीक्षेमध्ये दररोजचे 5 प्रश्न किंवा काही प्रश्न असे जे लेखी परीक्षेमध्ये महत्त्वाचे असतात त्या प्रश्नाचे उत्तरंसुद्धा देण्याचा प्रयत्न करा कमेंट्समध्ये. कारण की काय होतं की एकदा तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर लिहिता तो विषय तुम्ही विसरत नाही, शक्यतोवर तुमच्या माइंडमध्ये तो विषय सेव्ह होतो. त्या कारणामुळे उत्तर देण्याचासुद्धा तुम्ही प्रयत्न करा प्रश्नांचे. ओके, त्यानंतर यामध्ये ते सांगितलेलं आहे की रिक्त पदाची माहिती या ठिकाणी मागितलेली आहे. त्यानंतर नवीन पोलीस ठाण्यांचे प्रस्ताव पडूनच आहेत, काही हरकत नाही. नवीन पोलीस स्टेशन्स वगैरे काही असेल त्यांचा विषय. त्यानंतर आगामी काळात भरती होणार आहे. डिसेंबर 24पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि 31 डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे. त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर भरतीचे नियोजन जाहीर केले जाईल. त्यानुसार काही दिवसात भरती प्रक्रिया या ठिकाणी सुरू होणार आहे. राजकुमार भटकर, अप्पर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके, अशी ही अपडेट तुमच्यासाठी असणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे मागच्या वर्षी किंवा जे विद्यार्थी होमगार्डची तयारी या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे त्यांच्यासाठी सुद्धा गुड न्यूज आहे. दोन्हीकडे त्यांचा हक्क राहणार आहे. पोलीस भरतीमध्ये सुद्धा ते पोलीस भरती करू शकतात आणि होमगार्डमध्ये सुद्धा त्यांना ड्युटी सध्या ते करू शकतात. ओके, ही अपडेट महत्त्वाची होती, तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तयारीला लागा आणि आतापासून नियोजन व्यवस्थित करा. ओके, धन्यवाद. Thank you.